तुम्हीच मागे थांबा कुणीच पुढे थांबू नका माजी जिल्हा परिषद सुटला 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 आणि मध्ये लढत चला गाड्यावरती लक्ष द्या एक गाडी सुपरफास्ट बाहेर गेली तिघांच्या लढत चलावली गाड्यावरती लक्ष द्या जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी सुंदर अशी गाडी पळतीय लखन आणि बकासूरची गाडी बबलू ड्रायव्हिंग गड क्रमांक तेथीचा आणि का ते क्रमांक आणि काल आहे तास क्रमांक चार वरून पाहली गाडी सुजगाव या गाडीचा प्रथम क्रमांक गाडी त्यावर बसलेल्या बबलू चचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली ज्या बैलानं खरोखर अखंड महाराष्ट्र नव्हे तर अखंड हिंदुस्थान नव्हे तर जवळपास चौदा देशामध्ये या बैलगाडी शरीर क्षेत्राला ग्लॅमर प्राप्त करून दिलं आणि हो अर्णव संतोष साळुंके यांचा या ठिकाणी बकासूर पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला मनोहर शेठ चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर आणि देवीदास बाळासाहेब मारणे उरवडे मुळशीकरांचा लख लखन आणि बकासूरची सुंदर गाडी आणली बबलू च्या गाडी या ठिकाणी सेमीला